मागील काही दिवसांपासून राज्यासह देशभरात अवकाळी पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. पावसासोबत गारपीट झाल्यानं फळबागांसह शेती पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. अवकाळीचं संकट कधी दूर होणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. अशातच हवामान खात्यानं पावसाबाबत मोठी अपडेट दिलेली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुढील चोवीस तासात देशातील अनेक राज्यात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होणार आहे असा इशारा भारतीय हवामान खात्यानं दिलेला आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील पिकांची काळजी घ्यावी असा सल्लाही देण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागानं बुधवारी म्हणजेच सहा मार्चला महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. I am डीनं ईशान्येकडील राज्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज वर्तवलाय. अरुणाचल प्रदेशात मुसळधार पाऊस आणि हिमवृष्टी होण्याची शक्यता आहे. I am डीच्या अंदाजानुसार आज पूर्व आणि ईशान्य भारतात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस तसंच गारपीट होण्याची शक्यता आहे. सहा मार्च आणि सात मार्चच्या रात्री पश्चिम हिमालयीन प्रदेशात जोरदार पाऊस आणि हिमवृष्टी पाहायला मिळेल. दिल्लीत दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास पुढील चोवीस तासात विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलाय. मुंबईसह पुण्यात बुधवारी दिवसभर ढगाळ वातावरण राहील. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश भागात पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील असा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवलाय.